कल्पनेची बाधा अकल्पायुष्य. हो, कल्पना जी आहे कल्पना, त्या कल्पनेने काय केलं माहितीये महाराज? कल्पनेचे प्रकार आहे दोन, एक स्थूळ माया आणि दुसरी मूळ माया. तुम्हाला माहितीये, मूळ मायेला झाला तो ईश्वर, म्हणजे आमचा विठ्ठल. मग त्याचा वेद पाहिला आमच्या जनाबाईने, ती म्हणजे अरे अरे इठ्या मूळ मायेच्या कार्ट कोणाला म्हणतात माहिती का तुम्हाला? मला तरी वाटतं कोणाला माहिती कार्ट? आई आपली बाई सहज म्हणून जाते लेकराला, ए कार्ट्या म्हणून नाही, लय मोठं वाईट आहे बरं का ते. कार्ट कोणाला म्हणतात माहिती का तुम्हाला? जनाबाई देवाला म्हणली कार्ट. का बरं कार्ट्या म्हणली त्याला? ज्याला आई बापाचा तपास नाही त्याला म्हणतात कार्ट. ज्याला बापाचा तपास नाही ना, आता आपला पण देव आहे, त्याला देवाला आई बाप आहेत, आणि म्हणून ती त्याला म्हणते अरे अरे इठ्या मूळ बाईच्या कार्ट्या. होय, ते कार्ट नाही, आपण कार्ट नाही, आपण त्या वंशाचे आहेत. मामाय वंशे जीव लोके जीव भूत सनातना. हो, आपण त्या वंशाचे. अकल्पाविषयी व्हावे माझी या सकळा जे असतील मृदो नम सभाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. कारण त्याचं चिंतन ना चित्ताचं चीद बनलेलं असतं, लक्षात ठेवा. चित्ताचं चीद बनवायचं म्हणजे काय करायचं? च टंगड मोडायचं, द च टंगड मोडायचं. चित, चित म्हणजे काय माळे महाराज? चित म्हणजे काय? हा, चित म्हणजे ज्ञान. त्याचं द च टंगड मोडलं का चित. चित. आता मला सांगा, चित सांगायचं म्हणजे तुम्हाला असं सांगावं लागेल. मला सांगा, पाण्यात होडी असावी का होडीत पाणी असावं? माझं बोललं कळलं नसेल तर पुन्हा बोलतो मी. होडीत पाणी असावं का पाण्यात होडी असावं? पाण्यात होडी असावी, बरोबर आहे. आता मला सांगा, डोक्यात संसार असावा का संसारात डोकं असावं? जाऊ दे, पुन्हा मागे येऊ आपण थोडं. मला सांगा, होडीत पाणी असलं तर काय होईल? बुडत. मग डोक्यात संसार असला तर काय होईल?
हा, ही तर खरी मजा आहे. संसारात डोकं असावं, पण डोक्यात संसार नसावा. मग त्याच्याकरता मंथन करून लोण्याचं गोळ्याचं उदाहरण पुढे घ्या. तुका म्हणे नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. लोण्याचा गोळा मंथन करून त्या सुगरणीनं काढला आणि शिंक्यामध्ये कापसाचा गोळा ठेवला आणि लोण्याचा गोळा त्याच ताकात ठेवला. मला सांगा, किती दिवसांनी तो ताकात राहिल्यानंतर एक जीव होईल? कधीच नाही. तसं आम्ही चिंतन करून आमचं चित्ताचं चित बनलं. या संसारात राहून सुद्धा अनेकांची चिंता, अनेकांचा विचार, यांचं कसं होईल, त्यांचं कसं होईल, पण अलिप्त कमळ जळी जैसे, स्वतःच हित पाहून सर्वांना सुख देणार, ते वारकऱ्याचं लक्षण आहे, लक्षात ठेवा. त्याला वारकरी म्हणतात का ज्याचं लोण्यासारखं अंतःकरण बनलेलं आहे, ते सगळ्यामध्ये राहत आहे. उदाहरण जर सांगायचं झालं, अर्जुन इंद्रप्रस्थावर अर्जुनाने स्वारी केली होती. आहे का माहित तुम्हाला? आठवतं का बघा, लक्षात घ्या. इंद्रप्रस्थावर अर्जुनाने स्वारी केली आणि तिथे एक सुंदर बाया भेटली, अप्सरा. इंद्रप्रस्थातली अप्सरा सुंदर. हा, या जगात एकही बाई दाखवायला अशी सुंदर नाही, अशी बाई भेटली कोणाला? अर्जुना. अर्जुना, मला तुझ्या संग लग्न करायचं. अर्जुन म्हणाला, इडी का काय तू? लग्न करायचं? मग इथं लग्न करायला आलो का मी? मी वैष्णव आहे, मी लढणे करता आलोय. ती म्हणली, मी शाप देईन. अर्जुन म्हणला, शाप पत्करला पण पाप करणार नाही. काय करीन? शाप पत्करला पण पाप करणार नाही. ती म्हणली, शाप देईल. ते म्हणे शाप. अर्जुनाला सांगितलं, तू हिजाडा होशील. महाभारतातलं प्रकरण आहे. बृहन्नडा नावाचा अर्जुन बृहन्नड्याच्या वेशामध्ये शाप पत्करला पण पाप केलं नाही, त्याला म्हणतात वैष्णव. विठ्ठल. असा जो वैष्णव आहे त्या कुळाला अकल्पाशी व्हावे तया कुळा. हे कल्पना सुद्धा बाधा होऊ नये त्याची. कल्पनेची बाधा
कल्पनेची बाधा.